अगोदर वजन वाढवायचं, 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 नंतर ते कमी करण्यासाठी उपाशी राहायचं, सकाळी धो धो पळायचं आणि रनिंग करून आल्याच्या नंतर, वॉकिंग करून आल्याच्या नंतर परत एक तास असं बसायचं. अहो उठा,
काहीच करावं बाबा तू.
का झोपले होते? आणि पनीरची भाजी फक्त कोणाला आवडती शोधा दीदी?
मला.
आ?
मला फक्त, आणखी कुणाला नाही.
खरं
खरं.
मी हे छोट म्हणलं होतं का कोण? आता ज्ञानू छान खारोड्या भाजणार आहे. भाज ना, तेल लागतंय ना.
तेल काढ ना ते. तेवढं लागते काय?
थोडं थोडं लागतं.
हा.
हा, हरोड्या.
काय निघाले?
लहान आहे. मम्मी, मला अर्धे पोळी.
हो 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 हो, thank you. तूच कापली टमाटर. बस मग आता तू पण जेवत कर माझ्यासोबत.
पोळी उलटी ठेवली तिने बघा.
काय होत नाही काय.
काय होत नाही, बरोबर आहे, तुम्हाला काहीच होणार नाही. तिच्यासाठी म्हणल्याच्या नंतर कसं बी काय बी. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी 6 ते 8 वॉकिंग करून आल्याच्या नंतर साहेब पाहू शकता कसा व्यायाम चालू असते साहेबांचा. अगोदर वजन वाढवायचं, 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 नंतर ते कमी करण्यासाठी उपाशी राहायचं, सकाळी धो धो पळायचं आणि रनिंग करून आल्याच्या नंतर, वॉकिंग करून आल्याच्या नंतर परत एक तास असं बसायचं. अहो उठा,
काहीच करावं बाबा तू.
का झोपले होते? बघा सकाळी 6 पावणे 6ला जाऊन 8ला येऊन काय उपयोग आहे का? इथं म्हणे मी बसलो म्हणे ध्यान लावून, आणि उठल्याच्या नंतर अशी आळस द्यायले तर. धन्य धन्य.
धन्यता आहेच.
आणि भरपूर जण यांचा डाएट प्लॅन विचारत होते. तर रनिंग वगैरे करून आल्याच्या नंतर साहेब एक केळी आणि एक ग्लास दूध घेतात आणि बाकी एक टाइम कडधान्य खातात.
घेतात नाही, खातात नाही मॅडम, जे देईल ते खायचं आणि शांत राहायचं, एवढंच काम आहे आपलं, काही नाही.
त्याच्यामुळेच एवढी डेअरी वाढली होती. आता ती कमी करायला पळायले तर.
आणि भरपूर साऱ्या कमेंट तुमच्या अशा पण होत्या जे हां.
नाही, पण कसं असते माहिती काय, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कसं असते माहिती आहे ना, तर मग ते हिवाळ्यामध्ये थोडं वजन असं पूर्ण नियंत्रित करायचं, उन्हाळ्यामध्ये रिलॅक्स थोडं खाऊन पिऊन आरामशीर राहायचं आणि जे मग वजन वाढेल समजा पावसाळ्यापर्यंत मागच्या 4 महिन्यामध्ये ते हळूहळू कमी करून मग हिवाळ्यामध्ये परत फिट. <laughs>
धन्य धन्य. भरपूर तुमच्या कमेंट होत्या मॅडम, भरतीची तारीख म्हणजे ग्राउंड कधी येतं. ग्राउंड 19 तारखेपासून चालू होणार आहे आणि ग्राउंड केल्याच्या नंतर काय खायचं, तर काय खायचं ते साहेबांकडूनच थोडं विचारून घेऊ.
पौष्टिक आहार खायचा बस, बाकी काय.
तर जे अंडे खात असतील तर त्यांनी अंडे, केळी आणि दूध कंपल्सरी घ्या ग्राउंडहून आल्याच्या नंतर.
कसं कसं माहिती आहे का की आपण ज्यावेळी तयारी करायचो त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती फार बदललेली आहे.
हां.
हे जे आता तयारी करतात मुलं, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्या इतपत आपण अपडेट नाहीत असं म्हणायला हरकत नाही सध्या.
नाही, भरपूर
आपलं ऍप्लिकेशन जुनं झालं आता. <laughs> आपणच अपडेट व्हायची वेळ आली तर आता काय.
नाही, जसं ही आपण जे करतो, बरं जाऊ द्या, आता साहेब आणि माझा भाऊ जे खाते तेच सांगते तुम्हाला. मुगा आपले कडधान्यामध्ये तुम्ही मटकी, वटाणे, त्याच्यानंतर हरभरे हे भिजू घालून त्याला मोड येऊ द्यायचे आणि ते सकाळी म्हणजे रनिंग वगैरे करून आल्याच्या नंतर दूध केळी खाल्ल्याच्या नंतर अर्ध्या तासाने तुम्ही ते कडधान्य खाऊ शकता. आणि
आवश्यकता नाही की मटकीच असली पाहिजे म्हणून, मुगाची सातळ करू शकतो आपण.
बघा ऑप्शन.
त्याच्यामध्ये काही वाटाणे सुद्धा ऍड करू शकतो, हरभरे ऍड करू शकतो.
आणि हरभरे खाल्ल्याच्यानी रनिंग जास्त करतात. <laughs> जसं की हरभरे आपल्याला माहिती आहे घोडा,
आणि कसं आहे माहिती का, भरती झाल्याच्या नंतर पुन्हा प्रशिक्षणामध्ये तेच हरभऱ्याची सातळ खायची. <laughs> चना.
हरभऱ्यामुळं माहिती आहे का रनिंग जास्त होती, कारण की घोड्याला माहिती आहे ना हरभरे खाऊ घालतात चणे, तर त्याच्यामुळं रनिंग तुम्ही जेवढी कराल तर ते
<laughs> म्हणजे कशामुळे की त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण वगैरे सगळं जास्त असतं.
चांगलं असतं. हां, तर त्याच्यामुळं तुम्ही रनिंग करताना अवश्य एवढे कडधान्य खा आणि रनिंग करा, प्रॅक्टिस करा आणि तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक आमच्याकडून.
अरे. <laughs>
<laughs> नक्कीच भरती व्हा आणि पोलीस खात्यामध्ये या. साहेब ग्राउंड वगैरे झाल्याच्या नंतर पहा, आर्या ट्युशनहून आलती, आर्याचा अभ्यास चालू होता, तर तिला थोडीशी सूचना द्यायला तर ती कलर करू लागली, तर तिला सांगतायत असं चित्र काढ, तसं चित्र काढ. आणि त्याच्यानंतर रात्रीचा, कारण की दिवसभर आम्ही दोघं पण ड्युटीला गेलोत आणि दिवसाचं कामकाज तर काही दाखवता आलं नाही, पण रात्री आता ज्ञानूचं पण भरतीची प्रॅक्टिस चालू आहे आणि लेकरांना पण पौष्टिक आहार आणि बाहेरचं सहसा देतच नाही. तेवढ्यात आले पार्सल. उशिरा 7 वाजता पार्सल आले. साडी ऑर्डर केली ती, तर ते पार्सल 2 आले. तर ते म्हटलं राहू दे, अगोदर स्वयंपाक करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ते पार्सल पाहिले, वरतूनच पाहिले, नाही तर म्हणताना फोडून पाहिले का नाही, आर्यापाशी दिले. त्याच्यानंतर ज्ञानू मामाला भरतीची प्रॅक्टिस करायला, तर त्याच्यासाठी पण पौष्टिक आहार आवश्यक आहे. तर संध्याकाळी पनीरची भाजी, जिरा राईस आणि पोळ्याचा बेत आहे. तर त्यामध्येच स्वयंपाक होत असताना त्यांना थोडीशी भूक लागली बच्चे कंपनीला आणि ज्ञानू पण म्हटला की दिदे काहीतरी कर. तर मग तवा तर तापलेलाच होता, तर म्हटलं करून द्यावं. आणि त्याच्या अगोदर हे पनीर पण तळून घ्यायचं होतं मला. तर पनीर छान गरम म्हणजे तवा झाल्याच्या नंतर, आणि पनीरसाठी आर्या फक्त पनीरसाठी थांबलेली, कारण की तिला तळलेलं पनीर खूप खूप आवडते. तुमच्या घरी पण कोणत्या कोणत्या लेकरांना आवडतं तळलेलं पनीर? आणि कच्चं पनीर कधीच देऊ नका, कारण की कच्च्या पनीरने लेकरांना पोट दुखतं किंवा उलटी वगैरे होती आणि कच्चं पनीर पचन करायला पण जड जातं. त्याच्यामुळं तळून किंवा भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच भाजीत पण टाकायचं. डायरेक्ट पनीर जर भाजीमध्ये टाकलं तर भाजीला टेस्ट पण येत नाही तेवढी. आणि हे पनीर तळण्यासाठी वाट पाहण्यासाठी आर्या माझ्या बाजूलाच आणि पलीकडे मी कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करून तळते पलीकडे. आणि ती ग्रेव्ही पूर्ण तळायची, कारण की ती पूर्ण तळली तरच आपली भाजी छान होते. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही पूर्ण तळून, तोपर्यंत ती मस्त तळून घ्यायची. आणि पनीर पण छान असे छान तळू द्यायचे, कारण की पनीर चांगले तळले तर भाजी छान होते. त्याच्यानंतर पनीर माझे तळून झालेले तर आणि पनीरची तळण्याची वाट पाहायला आर्या बाजूलाच थांबलेली आहे, कारण की ती वाट पाहते कधी मम्मी पनीर प्लेटमध्ये टाकल आणि कधी मी उचलून पळून जाईल. कारण की असं डायरेक्ट तर तिला काय म्हणता येईना, पण तिच्या एक्सप्रेशनवरून पाहू शकता तुम्ही. आणि <laughs> मला पण तिच्याकडे पाहून हसायला आलं, कारण की ती किती वेळ झालं, माझे 2 मिनटं चालले तर पनीर तळण्यात, तोपर्यंत ती जशाच तशीच थांबू नये, कारण की तिला माहिती होतं मम्मीने एकदा पनीरमध्ये भाजीमध्ये जर टाकले तर मग तिला खाता येणार नाहीत, त्याच्यामुळं ती वाट पाहून तिथंच हल्लीच नाही बिचारी जागेवरून. तर तिला म्हटलं जे छोटा पनीरचा तुकडा आहे तो घे गार्या, तर नाही मम्मी, म्हणजे मम्मीला नाही पण म्हणली नाही ती. आणि तिला मी खाली ठेवल्याच्या नंतर मी कामात व्यस्त असताना तिला जो घ्यायचा तो ती बघा आता पोळायले, पण असं गडबड, मम्मी तिकडं काम आहे तोपर्यंत हो का पळाली पण घेऊन मोठा, कारण की तिला माहिती होतं व्हिडिओ चालू आहे आणि मम्मी आता काय बोलणार नाही काय नाही, आणि पळाली घेऊन. त्याच्यानंतर ज्ञानू आला, त्याला काहीतरी खायचं होतं खमंग, त्यांनी एक पनीर उचललं. मी म्हटलं भाजी तर काही होत नाही, तुम्ही अगोदरच पनीर खाऊन घ्या दोघं पण. त्याच्यानंतर ह्या महाशयाने उठून खारोड्या काढून दिल्या आणि त्या खारोड्या तुमच्याकडे याला काय म्हणतात सांगा, बाजरीच्या असतात, खूप मस्त टेस्टेड लागतात, त्याला तळून किंवा भाजून घ्यायच्या. आणि ह्या खारोड्या आईने करून दिलेल्या, ज्याही पापड्या खारोड्या वगैरे ताई किंवा आई करून देत असते, त्याच्यामुळं ताणच नाही काही. आणि हे प्रॅक्टिस करून आला हिरो, हातपाय तोंड वगैरे धुतलेत, काहीतरी खायचं आहे काहीतरी खायचं आहे. म्हणलं थांब व्हायला स्वयंपाक नाही, त्याच्या अगोदर काहीतरी केला करा. तर मग म्हटलं ठीक आहे खारोड्या दे, खारोड्या तळून देते तुला. आणि त्या खारोड्या तळेपर्यंत पण दम नाही हिरोला, चालूच आहे तोंड आमचं. आणि सकाळी पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कडधान्य खाते आणि संध्याकाळी जे रेग्युलर जेवण आहे ते, आणि रात्री झोपताना एक ग्लास दूध प्याते, कारण की सकाळी परत त्याला एनर्जी आली पाहिजे, रनिंग ग्राउंड वगैरे करायची. आणि 2 टाईम सध्या ग्राउंड करत आहे तो. तर तुम्ही पण जे ग्राउंड करत आहेत तर त्यांनी ग्राउंडकडे जास्त लक्ष द्या, अभ्यास पण करा, पण सर्वप्रथम आता अगोदर ग्राउंड आहे, तर त्याच्यामुळं ग्राउंडची प्रॅक्टिस जोरदार होऊ द्या, कारण की भरपूर सारे आता तुम्हाला ग्राउंडचा म्हणजे पाऊस पण येऊ शकतो आहे, तर पाऊस आला म्हणून तुम्ही रनिंग थांबवू नका, रोडवर करा रनिंग, पण थांबायचं नाही, कारण की आता राहिलेतच किती 7-8 दिवस तुमच्या ग्राउंडला. आणि छान अशा खारोड्या आपल्या भाजल्या गेलेल्या, खारोड्या भाजून बाजूला ठेवल्या.
आणि आता पनीरची भाजी होतच आली. नाही नाही म्हटलं तरी पनीरच्या भाजीला अर्धा ते पाऊण तास लागतोच, कारण की खूप त्याला तळू द्यावं लागतं आहे. आणि त्याच्यानंतर ही आपल्या मसाल्याची ग्रेव्ही टाकली बघा. आणि आता परत ही मसाल्याच्या ग्रेव्हीला छान असं तेल येईपर्यंत 15 ते 20 मिनिट आपल्याला हलवत राहायचं आहे आणि त्याच्यानंतर पनीर टाकायचं. आणि पनीर टाकल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकून परत हे होऊ द्यायचं आणि छान अशी आपली पनीरची भाजी तयार झालेली. आता ही पनीरची भाजी बच्चे कंपनी तर चालू केलेले जेवायला. आणि ज्ञानू माऊली थांबला होता. आर्या, पवन, शौर्या त्यांचं जेवण बघा. मला म्हणाले शाब्बास, मी खाय गपचूप शाब्बासवाल्या. आणि यांचे जेवण झाल्याच्या नंतर शोरूबाई बघा खेळत बसली, कारण की खेळल्याच्या नंतर तिचा तिचा गेम ती स्वतः उचलून ठेवती. कारण की तुमच्या घरात पण लेकरं जर असतील, खेळत असतील, तर त्यांना तेवढी सवय लावायची की जेही वस्तू ते काढतील खेळण्यासाठी ती वस्तू परत ज्या त्या जाग्यावर ठेवायची, कारण की लेकरांना पण लहानपणापासून सवय लागते त्या गोष्टीची. बऱ्याचशा जणी म्हणतात नाही ते लहान आहे तिला कळत नाही. कसं कळत नाही? सर्व काही लेकरांना कळत असते आणि संस्कार तिच्या आईच लावत असते. आणि त्याच्यानंतर आमचं जम्पिंग चालू येता, कारण की तिच्या क्लासमध्ये पण तिला ह्या जम्प शिकवलेल्या आणि तो तेव्हापासून रोज ती 2 टाईम दिवसातून प्रॅक्टिस करतच राहती, अशा उड्या मारायच्या तशा उड्या मारायच्या. आणि पप्पा आल्याच्या नंतर रात्री 10 वाजता यांनी हजेरीहून आल्याच्या नंतर सर्वजण झोपले होते, फक्त शौर्य आणि मीच जागे होतो. तर पप्पासाठी बघा किती गडबड आहे जे ताट वाढण्याची पप्पाला. मी वाढते म्हटलं तर नाही तुम्ही नको मी, आणि मी आणेपर्यंत ते का पळाली गडबडीने घेऊन. आणि पप्पा म्हटलं की जीव का प्राणच येतं, काही असो फक्त पप्पासाठी जे काही आहे ते बघा. पप्पा आले तिकडून, किती किती म्हणजे लाडतो पप्पा. तुम्हीच राहिले होते जेवण्यासाठी आणि स्वतः बघा ताट वाढून आणून दिलं पाणी, आणि किती खुशी व्हायली पप्पाला बी आणि तिला पण. याच्यामुळं घरामध्ये मुलगी पाहिजे आणि मुलगी असून <laughs> किती म्हणजे घराला घर पण येते. मी म्हटलं नाही देणार मी ताट, पण तू का नाही देणार, मी आणले ना मम्मी. आणि घ्या पप्पा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो.